आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या पेठ रोडवरील एसटी वर्कशॉप आवारात रविवारी दुपारी अचानक भीषण आग लागली. त्यात RTO अधिकाऱ्यांनी जप्त केलेली 11 वाहने जळून खाक झाली. अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन बंबांच्या मदतीने 2.5 तासात आगीवर नियंत्रण मिळविले. RTO कार्यालयाने जप्त केलेली वाहने पेठ रोड येथील एसटी वर्कशॉप आवारात उभी करण्यात आली होती. रविवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास तेथे अचानक आग लागली. वरिष्ठ लिपिक आबिद पटेल यांनी याबाबत अग्निशमक दलाला माहिती दिली. पंचवटी केंद्राचा मेगा बाउसर व के के वाघ विभागाचा केंद्राचा वॉटर टेंडर घटनास्थळी दाखल झाला. केंद्र प्रमुख संजय कानडे, लीडिंग फायरमन विजय पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी 2.5 तासात आग आटोक्यात आणल्याने अनर्थ टळला. यात 9 रिक्षा, एक 17 सीटर ट्रॅव्हल्स, स्विफ्ट डिझायर अशा 11 वाहने जळून खाक झाली. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसांनी अकस्मात जळीताची नोंद घेतली असून उपनिरीक्षक सचिन मंद्रुपकर अधिक तपास करीत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.